नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. भारतीय प्रजासत्ताकाचा 74वा वर्धापन दिन अकोल्यात उत्साहात साजरा. संविधानातील मूल्यांची जोपासना करून सर्वसमावेशक विकास प्रक्रियेला गती, जिल्हाधिकारी अजित कुंभार. अकोला, दिनांक 26 जानेवारी. भारतात 7 दशकांहून अधिक काळ लोकशाही दृढपणे टिकून व वृद्धिंगत होत आहे. हा विकसनशील देश महासत्ता होण्याकडे निर्धाराने वाटचाल करत आहे. संविधानातील न्याय, समता, बंधुता, एकता व एकात्मता या मूल्यांची जोपासना करत शासन प्रशासनाकडून सर्वसमावेशक विकास प्रक्रियेला गती देण्यात आली आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी आज येथे केले. भारतीय प्रजासत्ताकाच्या 74व्या वर्धापन दिनानिमित्त लाल बहादूर शास्त्री क्रीडांगणात आयोजित मुख्य शासकीय सोहळ्यात जिल्हाधिकारी श्री कुंभार यांच्या हस्ते राष्ट्रध्वजारोहण झाले, त्यावेळी ते बोलत होते. आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी मैदानावर उघड्या जीपमधून फेरी मारून पथकांचे निरीक्षण केले. देशासाठी योगदान देणारे हुतात्मे, स्वातंत्र्य सैनिक, महापुरुषांना जिल्हाधिकाऱ्यांनी अभिवादन केले व जिल्ह्यातील सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.